नमस्कार मित्रांनो, कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांच्या जन्मस्थानी आज आपण या ठिकाणी उभे आहोत. या कवींचा संपूर्ण परिचय, त्यांचे जन्मस्थान याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती जाणून घेणार आहोत. कोकणातील निसर्ग आणि सौंदर्य ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. समुद्रकिनाऱ्यावर विसावा घेणारी छोटीशी हिरवीगार डोंगररांग आणि त्यात एखादं पवित्र वाटावं असं टुमदार घर हे दृश्य कोकणात गेलात की बघायला मिळतं. प्रसिद्ध देवस्थान गणपतीपुळेपासून साधारण 4 किलोमीटर अंतरावर मालगुंड या गावात कवी केशवसुत यांचे जन्मस्थान असलेले 150 वर्षापूर्वीचे घर हे मूर्तिमंत उदाहरण आहे. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवी कुसुमाग्रज यांच्या हस्ते 8 मे 1994 रोजी कवी केशवसुत यांचे जन्मस्थान असलेल्या मालगुंड येथे या स्मारकाचे उद्घाटन झाले. कुसुमाग्रज यांनी स्मारकाच्या उद्घाटनाप्रसंगी हे स्मारक म्हणजे मराठी कवितेचे तीर्थक्षेत्र, तर मालगुंड ही मराठी कवितेची राजधानी आहे असे गौरवोद्गार काढले होते. हे स्मारक सकाळी 9 ते 6 या वेळेत खुले असते. स्वच्छ परिसरातील कौलारू छत असलेल्या या वास्तूची सुंदर रचना पाहायला मिळते. घरामध्ये प्रवेश केल्यावर चारही बाजूला पडवी, आतमध्ये ओटा, ओट्यावर ठेवलेल्या जुन्या काळातील लेखनपीठ असे साहित्य दिसते. त्यानंतर आतमध्ये शांत सुंदर खोल्या आहेत. जुन्या काळातील खुंट्या आजही सुस्थितीत आहेत. आधुनिक कवितांचा जनक म्हणून ओळखले जाणारे कवी केशवसुत यांचा जन्म 15 मार्च 1866मध्ये याच वास्तूत झाला. जन्मस्थानाच्या खोलीच्या बाहेर एक देवघरही पाहायला मिळते. आतील खोलीतून चारही बाजूला पडवीत जाण्यासाठी दारे आहेत.
मागच्या बाजूने पडवीत आलात की वास्तूमधील काही पुरातन ठेवा येथे दिसतो.
खाटाचे ते माचे काय माचे लोखंडाचे हो, लाकडी काम बघा ना किती सुंदर केलंय त्यांच्यावर. ही खुर्ची, लाईट लाईट लाईट, ही आकार हेच कंदील लावून त्यांनी
पडवीच्या मागील दरवाजातून बाहेर आलात की आपल्याला काही काव्यशिल्प दिसतात. येथे कवी केशवसुत यांच्या प्रसिद्ध अशा 26 कविता दिसतात. तुतारी, घड्याळ, स्फूर्ती, नवा शिपाई, सतारीचे बोल, झपूर्झा इत्यादी कवितांचा त्यात समावेश आहे. 150 वर्षापूर्वीच्या कवितांमधील मतितार्थ आणि भावार्थ आधुनिक युगातही जुळतो, म्हणून त्यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ओळखले जाते. या काव्यशिल्पांचे उद्घाटन कवी ग्रेस अर्थात माणिक गोडघाटे यांच्या हस्ते 19 डिसेंबर 2004मध्ये झाले. या कविता वाचनात आल्या तेव्हा समजले की आमच्या शालेय जीवनात या कविता अभ्यासक्रमात होत्या, तशाच आजच्या आधुनिक विद्यार्थ्यांसमोरही त्या उभ्या आहेत आणि त्यामधील भावार्थ आजही लागू होतो. कविता वाचताना कवी केशवसुतांच्या मागे दीर्घायुष्याचा अनुभव असावा असे वाटते, परंतु त्यांचा इतिहास जाणून घेतला तेव्हा समजले की हे सर्व खूपच कमी आयुष्यात झाले आहे. 1881मध्ये वयाच्या 15व्या वर्षी विवाह झाला. या घरात कविता करण्याचा छंद लागलेला असतानाच मराठी शिक्षण खेड येथे आणि त्यानंतर पुढील शिक्षण बडोदा, वर्धा आणि नागपूर येथे क्रमाक्रमाने झाले. 1892मध्ये मुंबई येथे निरनिराळ्या ठिकाणी तसेच सावंतवाडी आणि खानदेशमधील भडगाव येथे नोकरी केली. 1901मध्ये फैजपूर येथे AV स्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केले. 1904मध्ये धारवाड येथे मराठीचे शिक्षक म्हणून काम केले. 7 नोव्हेंबर 1905मध्ये प्लेगच्या साथीत अवघ्या 39व्या वर्षी त्यांचे निधन झाले. दुर्दैव म्हणजे 8च दिवसात त्यांच्या पत्नीचे देखील निधन झाले. केवळ 39 वर्षाच्या आयुष्यात 125 वर्षानंतरही ताज्या वाटाव्यात अशा कवितांची निर्मिती म्हणजे केशवसुतांच्या आत असलेली प्रतिभा किती प्रगल्भ होती हे दिसते.
विशेष म्हणजे त्यांनी केलेल्या बहुतांश कविता त्यांच्या मृत्यूनंतर केशवसुत यांचे बंधू सीताराम केशव दामले यांनी जून 1921मध्ये प्रसिद्ध केल्या.
आम्ही कोण, आम्ही कोण म्हणून काय पुससी, आम्ही असू लाडके. देवाचे दिधले असे जग तसे आम्हास खेळावया. विश्वी या प्रतिभा भले विसरतो चोहीकडे दिलया.
इंग्रजी काव्य परंपरेतील रोमॅन्टिक समजला जाणारा सौंदर्यवादी दृष्टिकोन प्रथम मराठी साहित्यात आणि काव्यात आणण्याचा मान केशवसुतांकडे जातो. कवी प्रतिभा स्वतंत्र असावी, कवीच्या अंतस्फूर्तीखेरीज ती अन्य बाह्य प्रभावात ती असू नये असे त्यांचे म्हणणे होते. काव्य हुकुमानुसार नसते, नसावे हा वास्तववाद मराठीत त्यांनीच आधुनिक परिभाषेत मांडला. त्यांच्या काव्यविचारांवर वर्ड्सवर्थ, शेली, कीट्स यांसारख्या इंग्रजी कवींचा मोठा प्रभाव दिसतो. पण त्यांची आविष्कार शैली भारतीय होती. इंग्रजी काव्यातील 14 ओळींचा सॉनेट हा काव्यप्रकार सुनीत या नावाने त्यांनी मराठीत लोकप्रिय केला. त्यांनी लिहिलेल्या कवितांपैकी जेमतेम फक्त 135 कविताच आज उपलब्ध आहेत. पण त्यांच्या या अल्पसंख्य कवितांमध्ये अनेक विषय दिसून येतात. अन्याय, विषमता, अंधश्रद्धा, परस्पर स्नेहभाव, स्त्री पुरुषांमधील प्रेम, त्याचबरोबर सामाजिक बंडखोरी, मानवतावाद, राष्ट्रीयत्व, गूढ अनुभवांचे प्रकटीकरण आणि निसर्ग असे अनेक विषय त्यांनी सहजी हाताळले आहेत. काव्यशिल्पांच्या बाजूला तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचे शिल्प दिसते. केशवसुतांची प्रसिद्ध तुतारी या कवितेवरून या शिल्पाची रचना केलेली असून कवितेच्या काही ओळी देखील येथे कोरलेल्या आहेत.
एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन ती मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी.
या सर्व कविता वाचताना, या सर्व कवितांचे वाचन करताना अपूर्व आनंद मिळतो. काव्यशिल्पांच्या मागील बाजूस गेलात की कमळाच्या फुलांनी बहरलेल्या गोलकुंडाजवळ कवींच्या दोन ओळी दिसतात. प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा. म्हणजे आपल्या आयुष्यात आलेला काळ हा खूप मोठा आहे, त्यात काहीतरी सुंदर करून दाखवा. मनुष्य जीवन सार्थकी लावण्याबद्दल ते यातून संदेश देत असतात.
त्या बाजूलाच कवी केशवसुत स्मारक, सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय नजरेस पडते. वार्षिक फी किंवा आजीवन सभासद म्हणून शुल्क भरून पुस्तके घरी वाचण्यास नेऊ शकतात. नोंद करून पुस्तके येथे देखील वाचता येतात. अनेक जुन्या नव्या पुस्तकांसह कथा, कादंबरी, कविता, मासिके, साप्ताहिके, दिवाळी अंक, विविध वर्तमानपत्रे आणि अनेक माहितीपर पुस्तकांचा येथे समावेश आहे. या वाचनालयाला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळालेले आहेत. वाचनालयाच्या दुसऱ्या बाजूला एक काव्यदालन दिसते. केशवसुत यांच्यानंतरच्या 100 वर्षाच्या काळात प्रसिद्ध कवींची माहिती काव्यदालनात आहे. याची संकल्पना पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांची असून 3 जानेवारी 1999 रोजी प्रसिद्ध कवी वसंत बापट यांनी त्याचे उद्घाटन केले. येथे कवींचा अल्पपरिचय, त्यांच्या प्रसिद्ध कविता आणि कणकवलीचे प्रसिद्ध चित्रकार श्री नावानंद मोडक यांनी काढलेले प्रत्येक कवीचे रेखाचित्र येथे दिसते. त्यात कवी केशवसुत यांच्यासह कवी ग्रेस म्हणजेच माणिक गोडघाटे, कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर, कवी नारायण सुर्वे, कवी मंगेश पाडगावकर, शांता शेळके, गदी माडगुळकर, विनायक दामोदर सावरकर, साने गुरुजी, केशवकुमार म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे अशी मोठी यादी असलेल्या शेकडो कवींचा समावेश आहे. येथे काही जुन्या वस्तू देखील संग्रहित आहेत. काव्यदालन आणि वाचनालय यांच्या माध्यमातून कवी केशवसुत यांचा जीवन परिचय आणि अर्धाकृती पुतळा येथे नजरेस पडतो. बाहेरील बाजूस खुला रंगमंच आणि प्रेक्षागृह असून येथे अनेक संस्थांचे शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक कार्यक्रम पार पाडले जातात. वास्तू पाहता पाहता केशवसुतांना आपण अनुभवू शकतो. केवळ 39 वर्षांच्या आयुष्यात अजरामर कविता निर्माण करणाऱ्या प्रतिभावंत कवी कृष्णाजी केशव दामले अर्थात कवी केशवसुत यांना मानाचा मुजरा.